शहरातील कचरा उठाव करण्यासाठी दोनशे चोपन्न टिप्पर चालकांचे कंत्राट एकूण सहा ठेकेदारांकडे आहे, परंतु फक्त एकशे नव्वद चालक पुरवत वरील सत्तर चालकांचे पगार लाटून ठेकेदारांनी दीड कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप आम आदमी पार्टीने केला होता. चालकांना किमान वेतनानुसार पंचवीस हजार तीनशे इतके वेतन देणे बंधनकारक आहे, परंतु फक्त पंधरा हजार रुपयांप्रमाणे त्यांचा पगार करून एकशे नव्वद चालकांचे मागील आठ महिन्याच्या चालकांच्या पगारातून एक कोटीहून अधिक रक्कम ठेकेदारांनी लाटली. चालकांचे बँक स्टेटमेंट व ठेकेदारांनी पी एफ ऑफिसला सादर केलेल्या कागदपत्रांमधून हे स्पष्ट होत आहे. त्यामुळे या घोटाळ्याची व्याप्ती वाढली असून ती अडीच कोटी झाल्याचा गंभीर आरोप आपचे प्रदेश संघटक संदीप देसाई यांनी पत्रकार परिषदेत केला. घोटाळा झाला नाही तर मग चालकांच्या कामाची नोंद असणारे फाळणी पुस्तक गायब करण्यात आले, असा सवाल आपने उपस्थित केला. टिप्पर चालकांवर कंत्राटदारांनी दबाव टाकला जात आहे, परंतु याच चालकांनी आमच्याकडे त्यांची कागदपत्रे दिली आहेत. रक्षा कंपनीने महापालिकेकडे जमा केलेल्या पी एफ चलनात एकही टिप्पर चालक नसल्याने समोर आले आहे. साई एजन्सीने पी एफ कार्यालयाकडे जमा केलेल्या माहितीनुसार ते गॅस वेतन म्हणून फक्त पंधरा हजारच कर्मचाऱ्यांना देत असल्याचं समोर आलंय. व्ही डी के फॅसिलिटी या कंपनीने जमा केलेल्या पगाराच्या नोंदी असलेल्या स्टेटमेंटमध्ये ते पंधरा हजारपेक्षा कमी पगार देत असल्याचं सुद्धा दिसून आलंय. ठेकेदारांनी लाटलेला पैसा हा कोल्हापूरच्या नागरिकांच्या करातून आलेला आहे. त्यामुळे या घोटाळ्याच्या मुळापर्यंत जाऊन हे पैसे महापालिकेला वसूल करण्याचा भाग पाडून प्रसंगी आंदोलन करण्याचा इशारा आपचे महासचिव अभिजित कांबळे यांनी केला. यावेळी शहर अध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, मोईन मोकाशी, दुष्यंत माने, मयूर भोसले, राकेश गायकवाड, संजय नलवडे, शशांक लोखंडे, अमरसिंह दळवी, प्राजक्ता डाफळे, प्रतीक माने, सचिन पाटील आदी उपस्थित होते.